नमस्कार मित्रांनो, ज्या ठिकाणची पटसंख्या कमी आहे अशा ठिकाणच्या शाळा आता बंद होतील अशा पद्धतीच्या बातम्या मीडियामध्ये, न्यूज चॅनलवरती येत आहेत आणि या संदर्भामध्ये शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांना प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांनी जे उत्तर दिलं ते उत्तर असं होतं की सध्या तरी महाराष्ट्र सरकारचा अशा पद्धतीचा कुठला निर्णय झालेला नाही किंवा महाराष्ट्र सरकारनं अशा पद्धतीचा कुठला निर्णय आणखीन घेतलेला नाही. परंतु ज्या ठिकाणी एक विद्यार्थी आहे आणि एक शाळा आहे, ज्या ठिकाणी दोन विद्यार्थी आहेत आणि तीन सॉरी ज्या ठिकाणी एक विद्यार्थी आहे आणि शिक्षक पण एकच आहे आणि ज्या ठिकाणी दोन विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी शिक्षक तीन आहेत आणि मग अशा परिस्थितीमधल्या शाळा काही बंद होतील असं त्यांना त्यांनी सुचवलेलं आहे. त्यांनी पुढे जाऊन असंही मत मांडलं की जे लहान मुलं असतात ते मुलं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शिक्षण घेतात किंवा एकत्रित समूहामध्ये शिकत असताना त्यांचं शिक्षण चांगल्या पद्धतीचं होतं आणि त्यामुळं एक दोन मुलं असतील तर शिक्षणही होत नाही आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीच्या शाळा बंद होऊ शकतील ही शक्यता नाकारता येत नाही. आता प्रश्न असा आहे की देशभरामध्ये आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रभरामध्ये पूर्वीचा जर काळ पाहिला आपण तर कुठल्या तरी एका विशिष्ट तालुक्याच्या ठिकाणी एखाद्या मोठ्या मार्केटच्या ठिकाणी शाळा असायच्या आणि मग जे पांदी वगैरे चिखलं तुडवून त्या ठिकाणी विद्यार्थी शिकायला जायचे. आमचे वडील वगैरे, आम्हीसुद्धा काही काळ असं पांदीनं वगैरे चिखलानं गेलो आहे इतर ठिकाणच्या शाळेला. नंतरच्या काळामध्ये गावोगाव शाळा आल्या. त्यामागला उद्देश असा होता की गावातून इतर गावाला जायचं, त्यासाठीचा वेळ चालता जातो, गैरसोय होते आणि ती गैरसोय होऊ नये, सर्वांना शिक्षण मोफत आणि वेळेत भेटावं, सोयीस्कर भेटावं हा त्यामागला उद्देश होता. आणि त्या उद्देशानं प्रत्येक गावामध्ये ह्या जिल्हा परिषद असतील, केंद्रीय प्राथमिक शाळा असतील, अनेक संस्था आहेत त्या असतील, म्हणजे शाळा नाही असं गाव महाराष्ट्रामध्ये सापडणार नाही. बहुतांशी अशी इतक्या मोठ्या संख्येनं शाळा महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्या. म्हणजे एक काळ असा होता की ज्यावेळी विद्यार्थी होते परंतु गैरसोय म्हणून किंवा शाळांची संख्या कमी म्हणून या गावातून त्या गावामध्ये जावं लागायचं आणि एका विशेष ठिकाणीच तालुक्याच्या ठिकाणी वगैरे मार्केटच्या ठिकाणी वगैरे शाळा असायच्या. त्या ठिकाणी आजूबाजूच्या खेड्यामधले लोक शिक्षणासाठी यायचे, त्यांचे विद्यार्थी त्या ठिकाणी यायचे. परंतु आता तीच परिस्थिती निर्माण होणार आहे. इतकं आधुनिक युग असून प्रत्येक गावामध्ये रस्त्याची सोय असून सगळ्या गोष्टी असताना का तर विद्यार्थ्यांची संख्या कमी होते. आता ह्याला कारणीभूत कोण? तर ह्याला कारणीभूत शासनाचे निर्णय कारणीभूत आहेत, शासनाचं नियोजन कारणीभूत आहे, त्याचबरोबरीनं ही आपली समाजव्यवस्था, पालकांची मानसिकता सुद्धा कारणीभूत आहे.
जर आ उद्या शाळा बंद झाल्या तर काय होईल हे आपण पाहूच, पण परंतु तत्पूर्वी जी मानसिकता आपण म्हणतोय, महाराष्ट्र सरकारनं जे काही खाजगीकरण केलं संस्थे शाळांचं, म्हणजे सरकारी शाळा त्यांनी खाजगी केल्या नाहीत, परंतु खाजगीला इतका वाव देण्यात आला की मोठमोठे इंग्लिश स्कूल महाराष्ट्रामध्ये निघाले. मग त्या ठिकाणी एक विशिष्ट असा ड्रेस कोड राहायचा, मुलं टापटीप दिसतात इन वगैरे करून, भले त्यासाठीच पैसे मोजावे मोजावे लागतील पालकांना, परंतु एक शिस्तीमध्ये इमारत चांगली असते, शिक्षकांना ड्रेस कोड असतो, शाळा एक विशिष्ट रंगाच्या त्याला गाड्या असतात, सगळं सिस्टमॅटिक वाटतं. आणि मग पालकांना एक असा एक आभास होतो की आपण आपल्या मुलांना एका चांगल्या संस्थेमध्ये शिक्षण दिलं, आपले मुलं बनतील, आणि एक मोठेपणाचा तो एक भाग बनतो. त्यामुळं अनेक अशा इंग्लिश स्कूल्स वगैरे निघाले. नंतरच्या काळामध्ये आता बऱ्याच ठिकाणी हे L K G, U K G वगैरे वगैरे, म्हणजे जिल्हा परिषद शाळा सोडून इतर ठिकाणी मुलांना जाता येईल इतक्या संस्था, इतक्या शाळा खाजगी निघाल्या आणि त्याला परवानगी सरकारनं दिली. हे चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि जरी सरकारने परवानगी दिली असली ना, शाळा निघाल्या असल्या, तर पालकांची सुद्धा मानसिकता बदललेली आहे. एक मोठेपणामध्ये जगण्याची सवय आता पालकांना सुद्धा लागली आहे. भलेही आपण रोजगार करू परंतु तिकडेच घालू. आणि म्हणून मग खेड्यापाड्यातून गाड्याच्या गाड्या भरून आता तालुक्याच्या ठिकाणी जात आहेत. आणि स्वाभाविकपणे ज्या तुमच्या गावातल्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या ठिकाणी संख्या कमी आहे. मग सरकार जर उद्या निर्णय घेणार असेल की या ठिकाणी पटसंख्या कमी असल्यामुळं, मुलं कमी असल्यामुळं त्या ठिकाणचे शिक्षक कमी करावे लागतील किंवा मग काही काळानंतर काही वर्ग कमी करावे लागतील आणि काही काळानंतर त्या ठिकाणच्या शाळासुद्धा बंद कराव्या लागतील. मी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला ज्या शाळेमध्ये शिकलो, चांडेश्वर म्हणून लातूर जिल्ह्यामध्ये आहे, ते माझा आजोळ वगैरे त्या बाजूला मी शिकायला होतो, तर त्या ठिकाणी सातवीपर्यंतची शाळा होती. आता मा नातवंड झालेत, त्यांना शाळा घालायला घालायचं म्हटलं तर त्या ठिकाणी चौथीपर्यंत शाळा आहे, म्हणजे तीन वर्ग खाली आले. म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी ज्या खेड्यामध्ये सातवीपर्यंत शाळा होती त्या खेड्यामध्ये आज चौथीपर्यंत शाळा आहे, त्या ठिकाणी दहावीपर्यंत शाळा जायला पाहिजे नियमानं. असं का होतं आहे? तर हळूहळू हळूहळू लोकांचा मूडही बदलला आणि सरकारनेही काही गोष्टी ढिल्या सोडल्या. त्याच्यामुळं हे भविष्यामध्ये जर अशा पद्धतीच्या शाळा बंद पडणार असतील तर निश्चितपणे महाराष्ट्राच्या ते हिताचं असणार नाही. भलेही शिक्षण चांगलं भेटेल परंतु ते परवडणारं असणार नाही आणि ते प्रत्येकांना परवडणार नाही. त्यामुळं ज्यांच्याकडे पैसा असेल असेच मुलं शिकतील, असेच मुलं पुढे जातील, असेच मुलं प्रशासनामध्ये जातील आणि ज्यांच्याकडे पैसा असणार नाही अशा कुटुंबातील मुलांना शिकायची संधी मिळणार नाही आणि त्यामुळं ते प्रशासनामध्ये सुद्धा असणार नाहीत आणि एक समाजामध्ये एक फार मोठी एक दरी निर्माण येणाऱ्या काळामध्ये होऊ शकते. ह्याचा बारकाईने विचार शासकीय प्रशासकीय लेवलला सुद्धा होणं गरजेचं आहे आणि सामाजिक लेवलला सुद्धा होणं गरजेचं आहे. त्यामुळे पटसंख्या कमी होणार नाही याची खबरदारी त्या त्या गावच्या लोकांनी सुद्धा घेतली पाहिजे. शिक्षक कमी व्हायला नाही पाहिजे, शाळा कमी व्हायला नाही पाहिजेत, शाळा उठल्या नाही पाहिजेत. यासाठी मुलांची संख्या कमी होणार नाही ह्याची खबरदारी समाजाने घ्यायला पाहिजे. आणि अशा पद्धतीचं एक अनुकूल वातावरण खाजगी शाळांसाठीचं जे निर्माण केलं गेलं, ट्युशन्स वगैरे, क्लासेस वगैरे, त्यावर सुद्धा सरकारनं बंधनं घातली पाहिजेत. अन्यथा शिक्षण हा महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याकडे असं व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहून चालणार नाही असं मला वाटतं आहे. त्यामुळं हे चुकीचं होईल जर शाळा शिक्षक कमी होत असतील किंवा शाळा बंद पडत असतील तर. आपणाला काय वाटतं की जर उद्या पटसंख्या कमी झाली म्हणून शाळा बंद पडणार असतील तर ती योग्य होईल का? ते महाराष्ट्राच्या हिताचं राहील का? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.